बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर येथे महाराष्ट्र श्री दोन हजार पंचवीस राज्य अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा संपन्न. दिनांक बावीस मार्च रोजी सावंत कंपाऊंड शहापूर येथे निलेश लंके प्रतिष्ठान शहापूर आयोजित महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने व ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहकार्याने निलेश लंके खासदार अहिल्यानगर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र श्री दोन हजार पंचवीस राज्य अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे आयोजन निलेश लंके प्रतिष्ठान शहापूरचे यादगिरी शेठ, प्रवीण खामकर, गणेश बेनके यांनी केले होते. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार अहिल्यानगर निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचा बेस्ट पोजर अरुण पाटील, रायगड जिल्हा, उपविजेता राहुल शेत्रे, ठाणे, महाराष्ट्र श्री दोन हजार पंचवीस किताब विजेता विश्वनाथ बकाली, जिल्हा सांगली हे मानकरी ठरले. तसेच महाराष्ट्र श्री वुमन फिजिक दोन हजार पंचवीस उपविजेती स्नेहल दवडे, पुणे जिल्हा, महाराष्ट्र श्री दोन हजार पंचवीस वुमन फिजिक किताब विजेती शीतल वाडेकर, पुणे ही ठरली. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी निलेश लंके प्रतिष्ठान शहापूरच्या सर्व सहकारी, राजेंद्र चव्हाण, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन सेक्रेटरी व त्यांचे सर्व सहकारी, तसेच संदीप तारमले, हेमंत भोईर, योगेश चौधरी, धनंजय वेखंडे, निलेश विशे व असोसिएशनच्या सर्व सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. यावेळी मोठ्या संख्येने राज्यभरातील खेळाडू, स्थानिक नागरिक व मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण स- स्पर्धेचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले.